लोक म्हणायची तुझ्याकडनं तिथं ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं, ध्यान वय पुढं. स्ट्रॅटजी गणिमी कावा, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. जिद्द जिद्द पाहिजे दादा, बाकी दुसरं काही नाही. आणि माणूस जिद्दी कधी होतो? हरिमुखे जेव्हा विश्वास असतो, मागे पुढे उभा राहे संभाळीत आली आघात. कारण ज्याच्या मुखात देवाचं नाव आहे ना त्याला काळजी करायची गरज नाही. देव स्वतःच वचन मोडल पण त्याचं रक्षण करायचं विसरत नाही. पितामह भीष्माला वचन दिलं कृष्णाने, काही झालं तरी शस्त्र उचलणार. अर्जुनाच्या रथाचा पाय मोडला, रक्तबंबाळ झाला, अर्जुन बाणावर बाण मारला अर्जुनाला. अरे अर्जुनाची ही अवस्था देवाला बघवली नाहीये. सुदर्शन चक्र फिरवलं, मोडलं वचन. पितामह भीष्माने विचारलं, का रे मोडलंच वचन? कृष्णाने सांगितलं, मी स्वतःच वचन मोडू शकतो पण भक्ताचं रक्षण करणं विसरू शकत नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. त्या देवावर अविश्वास दाखवतो तरी कसा? ताकद. मग माझ्याकडे का ताकद आहे? हरिमुखे. अहो मी अवघाची संसार सुखाचं करीन, फक्त हरिमुखे. माझ्या मुखात देवाचं नाव असलं की मला चिंता वाटत. अरे काळालाही घाबरत नाही. बाकीचं काय घेऊन बसले तुम्ही? काळाचेही काळ आम्ही लढीवाल विठ्ठलाचे. आम्ही काळाचेही काळ आहे. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे ते मरत नाही. बघता काय नाहीच मरत. फक्त माळकरी निष्ठ पाहिजे, निष्ठावंत पाहिजे. ज्यानं कोरोनात काढल्या ती जगत नसते. काय लोकांच्या माळा हो, नाका शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गण लावायचा, सकाळी काकडा, दुपारी हरिपाठ, संध्याकाळी भजन, हिटेल हिटेल हिटेल. पॉझिटिव्ह निघाला. डॉक्टर म्हणला कसं, ती म्हणला तुम्हीच सांगा. ती म्हणला माळ काढावी लागन. ती म्हणला सरसाला मग तो पगडी पचास काढली माळ आणि खाली अंडी, काय मरतो का आता? हे बघा, काढायची असेल तर घालू, उगा घालणाऱ्यावर पाप देऊ नका, कारण पाप घालणाऱ्याला लागत नाही, पाप ज्यानं घातली त्याला लागतंय. लय अवघड आहे. म्हणून मी तर फांद्यातच पडत नाही, आपला कोणावर विश्वासच नाही. हा ना, आता कीर्तन ऐकून दहा मिनिटं माळ घालीन, पुन्हा महिन्यानं काढीन, म्हणजे आम्ही मरू दे. लय लोक. आणि खरं सांगते, महाराज लोक वाईट नाहीत, वाईट लोक महाराज झालेत. काय आता त्यात काय आमचा दोष आहे का? एका बापूमुळे अख्ख्या जगाला भोगावं लागलं, त्यात काय आमचा दोष आहे का? हे कळलं त्यालाच कळलं. काय लाका लय अवघड असतंय. तुम्हाला काय वाटतं महाराजाच्या नादी पिदाडं लागलं, पिदाडं सुधारत? येडे तुम्ही, महाराज पेत. महाराजाला म्हणतो की घोडभर देव भेटन, ती काय शाना असतं वय? शहाण्याच्या नादी लागलेलं बरं असलं, येड्याच्या कुठं लागत? लय खतरनाक काम आहे दादा, काय सांगायचं तुम्हाला. लोकांच्या नादी लागण्यात मजा नाही. आपला आपलं देव माझा मी ऐकत ऐका, न ऐकत तुमचं काम आहे दादा, विनंती आहे. मग विचार करीत जा जरा, जिद्द पाहिजे माणूस काही करू शकतो. मग माझ्या मुखात नाम आहे म्हणून माझ्याकडे जिद्द आहे, निष्ठा आहे, विश्वास आहे, त्यामुळे मी काळजी करत नाही. कारण कसं आहे, जिथं पुण्य आहे तिथं घाबरायचं कारण नाही, जिथं असत्य आहे, पाप आहे, तिथं माणूस घाबरल्याशिवाय राहत नाही. का घाबरत नाही आम्ही? का काळालाही घाबरत नाही? आम्हाला माहित आहे लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, मरण ठरलंय ते चुकणार नाही. आणि अमर ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो मरत नाही असं नाही, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो व्यक्ती आपत्कालीन मरणाने मरत नाही, तो नियतकालीन मरणानेच मरतो, तो सत्य असतो. लक्षात ठेवा, जगाचा मालक त्याचं रक्षण करतो. मग विनंती आहे, जमलं तर घालीत जा, नाही तुम्हाला जमलं पोराला घाला, नाही पोराला जमलं सून माळकरी करा, नाही सून माळकरी जमली नात्याला माळ घाला, नाही नातूला जमलं पंतूला घाला. पुढचा विचार करू नका, तुम्ही पंतू परवी जात नाही, आपलं नातूपर्यंत गेलं तरी लई नशीब आहे महाराज बरं का, तेवढं तरी घाला, गरज आहे. हे बघा, मरण कुणाला चुकलेलं, पण जीवाला घाबरायचं असं नाहीये. विश्वास ठेवायचा, सामर्थ्याने जगायचं, जे ठरलंय ते ठरलंय. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा. पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर मृत्यू लिहिते. कितव्या? म्हणून जुन्या बायका बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, येड्या नव्हत्या त्या. तुम्ही लय शहाणे, तुम्ही लेकरू जन्माला की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकता, baby is come, okay, like, subscribe and share. हे बघा, बिंदास्त सोशल मीडिया वापरा, बिंदास. आपलं पण लोकाला कळलं पाहिजे. मी सुरुवातीलाच म्हणलं जग प्रचारावरच आहे, त्यामुळे आपल्या धर्माचा, आपल्या ज्ञानाचा, आपल्या परंपरेचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या मातीचा, आपल्या जिंदगीत जेवढा जमल तेवढा प्रचार, बिंदास सोशल मीडिया वापरा. पण जे नियम आहेत तेवढे राहायचे. असं नाही की वापरायचं नाही, पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करायचा, मर्यादा सोडली की त्रास होतो दादा. म्हणून विनंती, या विषयाकडे ताकद आहे. मग कशामुळे मिळाली? काही नाही देवा. अहो तुका म्हणे माझं बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, मी नाही करत देवा. हे बोलणं सुद्धा माझं नाही आहे. मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. काय शब्द आहेत ना, करतोयस तू, नाव माझं आहे आणि हे तू करतोयस कारण माझ्या मुखात तुझं नाव आहे. म्हणून काही नाही देवा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना.
ब्रह्मादिक सुद्धा गणना करू शकत नाही एवढं पुण्य मुखात नामदेवाचं असेल की हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासी, नाम संकीर्तन जळतील पापे. ताकद आहे. मग आम्ही म्हणलं माऊ-, माऊली तुम्ही ब्रह्मचारी, आमचं काय हरकत नाही. ना तरी दरवी जैसी रिगोनी नाना रसी परित रस स्वादासी नेनी जीवे. माय माऊल्या किचन मध्ये एक वस्तू आहे, पदार्थ आहे, वस्तू आहे, पदार्थ नाही. उलतण्याची बहीण आहे. कोण कोण? पळी. पळी पळत नाही पण पळी. पळी आमटीत जाती, पिटल्यात जाती, वरणात जाती. तिला महागारी आल्यावर विचारायचं का ग पळी माय आमटीत जाऊन आली, मग आमटी तिखट झाली का आळणी झाली? सांगते का पळी माय? अगदी तसं आहे. पडपड सुटायचा टायमिंग झालाय, थांब दहा मिनिटं थांब, सुटलंच आहे, दहाच मिनिटात सुटतंय महाराज. रोजचा नियम आहे माझा तर, कीर्तन चालू झालं की बंद होतंय, बरोबर ज्ञानेश्वर माऊलीच्या पाच मिनिटं आधी जे दणका चालू होतोय पावसाचा, दुसरा कोणाचा नाही महाराज बरं का? हा, पावसाचा. आता काय सांगायचं तुम्हाला, रोजचे आठवडा झालं, आठवडा एकही कीर्तन पावसामुळे कॅन्सल झालं, पण नियमच आहे कीर्तन संपत आलं कुणाचा आभार मात्र पाऊस काय मानू देत नाही. कीर्तन करून घेतो पण नाव घ्यायच्या टायमिंगला पळतो. ती म्हणतो फक्त माझंच घे, दुसऱ्याच घेऊ नको, तुला फक्त माझं घ्यायला उभं केलंय. अधिकार असतो रे दादा नामचिंतनाचा, काही नाही. मुखात नाम असलं दरवी म्हणजे पळी. माऊली सांगतात संसार म्हणजे पळी.